सुरुवात केली. भागवतामध्ये कथा येते की त्या पारध्याला, त्या व्याधाला नारदीपासून साठ मुलं झाली आणि एक मुलगी झाली, तिचं नाव कपिला षष्ठी. साठ मुलं झाली. नारदाला पश्चाताप होऊ लागला, आपण भजन सोडून त्या भगवान परमात्म्यापुढे लग्न करण्याची इच्छा नको करायला पाहिजे होती. पश्चाताप होत होता नारदाला. एक दिवस दुपारची वेळ आहे, त्या प्रपंचाला, त्या पारध्यासोबतच्या प्रपंचाला कंटाळलेली नारदी एक दिवस दुपारच्या वेळी घरामधून पळून जाते आणि जाता जाता जात परत येत असताना तिला वनामध्ये तीच विहीर दिसते. तिला वाटलं या विहिरीमध्ये स्नान करावं. त्या विहिरीमध्ये स्नान करते आणि स्नान केल्यानंतर परत बाहेर येऊन पाहते तर अंगावरती धोतर आहे, गळ्यामध्ये जानवं आहे. विहिरीच्या बाहेर येऊन पाहते विना आहे, चिपड्या आहेत गळ्यामध्ये, विना चिपड्या घेतल्या आणि सरळ नारद डायरेक्ट द्वारकेतच आला. भगवान परमात्म्याच्या पायावरती पडला, म्हणे देवा आयुष्यात परत लग्न नाही करायचं म्हणे, आपल्याला नावच घ्यायचं नाही लग्नाचं, चुकलं म्हटले माझं, तुझ्याकडे लग्नाची इच्छा केली, भजन सोडून विषय अंतःकरणामध्ये घुसले, देवा एवढी फजिती झाली. नारदाला पश्चाताप झाला. पण तुम्ही आपण जे जीव आहोत ना या प्रपंचामधले, प्रपंच करत असताना दिव दिवस रात्र माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सायासे करीसी प्रपंच दिननिसी हरिसी न भजसे कवण्या गुणी. आपण दिवस रात्र प्रपंच करतोय, पण नेमका आपल्याला भगवान परमात्म्याला आठवायचा वेळ नाही. हा देह भगवान परमात्म्याने आपल्याला दिलाय. भगवान परमात्म्याने हा देह आपल्याला त्याची आठवण करण्याकरताच दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. केवळ आणि केवळ त्याची आठवण करण्याकरता आपल्याला देह मिळालेला आहे. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला हा देह त्याचं भजन करण्याकरता दिलेला आहे. पण आपण या आयुष्यामध्ये दुसरेच काम करत बसतो, आयुष्य संपून जातं, पण त्या भगवान परमात्म्याची आपल्याला आठवण येत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणताय, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको विषयों के फंदों से बांधा गया तो संत समागम को भूल गया. विषयों के फंदों से बांधा गया तो संत समागम को भूल गया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. आयुष्यामध्ये आपण सगळं काही करतोय, पण त्या भगवान परमात्म्याची आपल्याला आठवण येत नाही. प्रपंचामध्ये विसरून चाललोय आपण की तो भगवान परमात्म्याने आपल्याला जन्म दिलाय, त्याची आठवण करण्याकरता विसरून गेलोय आपण. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न मिलेगी काम से, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न मिलेगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो मेरे श्याम से. जोपर्यंत माणसाला जीवन आहे ना तोपर्यंत काही ना काही काही ना काही काही ना काही काम माणसाच्या पाठीमागे लागलेलं आहे. थोडासा सुद्धा वेळ माणसाकडे मिळत नाही, पण थोडा वेळ काढा त्याच्याकरता, ज्याने आपल्याला आयुष्य दिले त्याच्याकरता दिवसातला एखादा तास काढा आणि त्याचं भजन करा. एक तास केलेलं भजन आपल्या जीवन उद्धारासाठी सर्वश्रेष्ठ ठरेल. त्याची आठवण आपण केली पाहिजे. राजा परीक्षित प्रश्न करतोय, महात्मन, कथा तुम्ही सकाळी सांगितली, भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेस आपल्या गुरूंच्या घरी विद्यार्जन करण्याकरता गेले होते, तुम्ही सांगितलं की तिथे त्याला एक मित्र मिळाला होता, त्याचं नाव तुम्ही सुदामा सांगितलं होतं, त्याचं चरित्र मला सविस्तर ऐकायचं आहे. त्यावेळेस शुकदेवजी मुनी म्हणतायत, राजा, हा जो काही सुदामा आहे ना, हा सुदामा म्हणजे त्या भगवान परमात्म्याचा परम भक्त आहे. अपार श्रद्धा त्याची त्या भगवान श्रीकृष्णावरती आहे. त्याचं वर्णन करून करत असताना शुकदेवजी म्हणताय, कृष्णस्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः. कृष्णस्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रियः. विरक्त आहे, प्रशांतात्मा म्हणजे शांतता प्रिय आहे, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जितेंद्रिय आहे. संपूर्ण इंद्रियावरती त्या सुदामाचा विजय आहे. शुकदेवजी महाराज सांगायला सुरुवात करतात की हा जो सुदामा आहे ना, पुढे चालून याच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आलं. त्याची पत्नी सुशीला, राजा प्रश्न करतोय की या सुदामाच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य का आलं? त्यावेळेस शुकदेवजी सांगतायत, गुरुच्या घरी विद्यार्जन करीत असताना एक दिवस गुरुमातेने सांगितलं की आपल्या घरी चूल पेटवण्याकरता लाकडं तुम्हाला आणायचे आहे. आणि लाकडं आणण्याकरता ज्यावेळेस स्वतः भगवान श्रीकृष्ण, बलराम दादा आणि सुदामा जातोय आणि जाताना सोबत एका पुरचुंडीमध्ये, एका पुडीमध्ये फुटाणे बांधून दिले होते. तिकडे गेल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर हे फुटाणे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही खा असं सांगितलं. सुदामदेव, भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दादा लाकडं आणण्याकरता जंगलात गेले. दुपारची वेळ आहे, लाकडं गोळा करतायत आणि तेवढ्या वेळेमध्ये अचानक पावसाला सुरुवात झाली. पाऊस येतोय, वरून पाऊस येतोय आणि तेवढ्यामध्ये त्यांच्या कानावरती वाघाची डरकाळी आली. वाघाची डरकाळी कानावरती आली. झाडावरती तिघही जण चढले. कृष्ण, बलराम दादा आणि सुदामा वेगवेगळ्या फांदीवरती बसले. वरून पाऊस सुरू आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये ती जी फुटाण्याची पुडी होती ती सुदामाकडे होती. सुदामाने खिशातून ती पुडी काढली आणि ते फुटाणे खायला सुरुवात केली. भूक लागलेली होती. भुकीच्या भरामध्ये सुदामाने सगळेच्या सगळे फुटाणे एकट्यानेच खाल्ले. दातांचा आवाज येऊ लागला. कृष्णाने विचारलं, सुदामा काय आवाज कशाचा येतोय रे? सुदामा म्हणतोय, पाऊस पडतोय, अंगाला थंडी लागते, त्या थंडीमुळे माझे दात कापतायत, त्याचा आवाज होतोय. भगवान परमात्म्याने जाणलं की या सुदामा नक्की फुटाणे खातोय, पण भगवान परमात्मा दयाळू आहे, माफ करून टाकलं. आणि झाडावरून खाली उतरले, पाऊस थांबला. आणि खाली उतरल्यानंतर बलराम दादांनी विचारलं, सुदाम्या, गुरुमातेने दिलेले ते फुटाण्याची पुडी दे, आता आम्हाला सुद्धा भूक लागलेली आहे. त्यावेळेस सुदाम्याने सुदाम्याने सांगितलं, दादा मला भूक लागली होती, भुकीच्या भरामध्ये सगळेच्या सगळे फुटाणे मी कधी खाल्ली माझं मला कळालं नाही. राग आला बलराम दादाला. बलराम दादाने शाप दिला, आमच्या वाट्याचं सुद्धा फुटाणे तू खाल्लेस, जा तुला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागेल. दुसऱ्याच्या वाटेचं खाल्ल्यानंतर माणसाच्या आयुष्यामध्ये दरिद्री येत असते. आज जरी आपल्याला वाटत असेल ना आपण कुणाच्या वाटेचं हिसकावून घेतोय, मी आधीच सांगून गेलोय, गावाचं, देवाचं आणि भावाचं कधीच खाऊ नये, कधीच खाऊ नये. एक ना एक दिवस भोगायला आल्याशिवाय राहत नाही.
गावाचं खाणं म्हणजे मोठं पाप करणं आहे. भावाच्या वाट्याचं जर आपण घेत असू त्याचा जीव तळमळत असतो, पण त्याच्या अंगामध्ये शक्ती नसल्यामुळे तो आपला प्रतिकार करू शकत नाही. आपण स्वतःला मात्र चतुर समजत असतो, पण आपण केलेलं कर्म फिरून एक दिवस आपल्या जवळ आल्याशिवाय राहत नाही. बलराम दादांनी शाप दिला, सुदामा अठरा विश्व दरिद्री होशील. तोच शाप सुदाम देवाच्या आयुष्यामध्ये पाठलाग करत गेला. शुकदेवजी महामुनी सांगतायत, म्हणून या सुदामाच्या आयुष्यामध्ये अठरा विश्व आणि दारिद्र्य. काहीतरी भिक्षुकी करावी, कुणाच्या घरची एखादी पूजा करावी आणि पूजेच्या मोबदल्यामध्ये त्याच्या घरामधून जे काही धान्य मिळेल, जे काही धन मिळेल त्याच्यावरती उदरनिर्वाह करायचा. सुदामाची दिनचर्या चाललेली. सुदामाची पत्नी, तिचं नाव सुशीला, नावाप्रमाणेच सुशील अंतकरणाची ती होती. अतिशय पतिव्रता, पतीला पतीकडे कुठल्याही गोष्टीचा हट्ट करू नये, आपल्या परिस्थिती जाण असणारी पत्नी. नवऱ्याच्या परिस्थितीची जर पत्नीला जाण असली तर त्या दोघांचा संसार हा कडेला जात असतो. पत्नीने कधीही आपल्या नवऱ्याची परिस्थिती किती आहे, काय आहे या गोष्टीचा विचार केला पाहिजे. हा विचार न करता जर पत्नी खर्च करत असेल, एक दिवस दरिद्री झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या नवऱ्याची कमाई किती आहे आणि आपण खर्च किती करतोय या गोष्टीचं जी सुशील पत्नी असते ती नक्की विचार करत असते की आपल्या घरामध्ये येणारी कमाई किती आहे आणि आपण त्याचा वापर किती करतोय. सुदामाची पत्नी नाव सुशीला आणि तशीच सुशील अंतकरणाची पत्नी. घरामध्ये दारिद्र्य आहे, कुणाची तरी पूजा जर कुणाच्या घरची लागली एखाद्या दिवशी, त्या दिवशी घरामध्ये चूल पेटायची, कुठेतरी भिक्षा मागावी आणि भिक्षा मागून आणलेलं घरामध्ये आणावं आणि तेच आपल्या मुलांच्या मुखामध्ये घालावं. चार मुलं या सुदामाला. संसार चाललेला आहे, पण कुठलीही तक्रार भगवान परमात्म्याकडे नाही. देवा आहे त्याच्यामध्ये मी खुश आहे. भगवान परमात्म्याचे हात जोडून आभारच मानायचे. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. हात जोडून देवाला प्रार्थना करू, देवा तुझ्या कृपेने फार चांगलं चालू आहे, कुठलीही अडचण आयुष्यामध्ये नाही. संसारातली अडचण कधी देवापुढे मांडू नका. देवाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे. संसारातली अडचण देवापुढे मांडणे म्हणजे देवाची चूक त्याला दाखवून दिल्यासारखं आहे. त्याला कळत नाही का आपल्याला काय पाहिजे ते. जगन्नियंता परमात्मा आहे, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वंभर परिहारची न लगे. आपल्या दुःखाचा त्याला परिहार देण्याची गरज नाही, त्याला कळतं आपल्या जीवनामध्ये आलेले दुःख एकदा मागे वळून पाहावं, आपल्या जीवनामध्ये काही कर्म वाईट घडलेले आहेत का, त्याचंच हे फळ असेल असं म्हणावं आणि भगवान परमात्म्याला हात जोडावे. देवा पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, बिन मांगे है कन्हैया सब कुछ मिल रहा है, थामा है तेरा दामन आराम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. आभार मानावे त्या भगवान परमात्म्याचे. देवा तुझ्या कृपेने माझं सर्व काही ठीक चाललेलं आहे, सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. सुदामाची दिनचर्या अशीच. एवढं अठरा विश्व दारिद्र्य आहे. जगाचा मालक जो आता द्वारकाधीश आहे तो त्याचा मित्र आहे, तरी सुद्धा सुदामजी त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची याचना करत नाही. त्याला स्वाभिमानी जीवन म्हणतात. एखाद्याची लाचारी पत्करून घरामध्ये आपलं पोट भरल्यापेक्षा स्वाभिमानाने घरामध्ये उपाशी झोपलेलं कधीही चांगलं, कधीही चांगलं. लाचारी कुणाची करायची नाही. भक्त असेच असतात, कुणासमोरही हात पसरत नाही, नवे नवे देवाच्या समोर सुद्धा हात पसरत नाही. भगवान परमात्मा मित्र आहे तरी सुद्धा काही मागत नाही. एक दिवस या सुदामजींचा एक भाऊ त्यांच्या राजाच्या राजाजवळ जायचा, गायक होता फार सुंदर. राजाच्या दरबारामध्ये जावं, त्याचे गुणगान गावे. त्याचे गुणगान गायल्यानंतर राजा त्यांना द्रव्य द्यायचा. सुंदर त्याचा प्रपंच चाललेला. राजा धन द्यायचा, त्या धनाच्या भरोशावरती खूप मस्त त्याचा संसार चाललेला. एक दिवस तो सुदाम्याचा भाऊ सुदाम्याजवळ आला. सुदामजींना म्हणतोय, अरे सुदाम्या, तू सुद्धा विद्वान आहेस, तुझा सुद्धा आवाज फार सुंदर आहे, विद्वान आहेस, तुझ्या विद्वत्तेच्या भरोशावरती तू एक काम कर, दरबारामध्ये चल आणि त्या राजाचे गुणगान गायन कर. सुदाम्याने नकार दिला, मी येणार नाही. संत महात्मे देव सोडून दुसऱ्या कोणाची स्तुती करत नाही. वर्णावी ती थोरी एका विठ्ठलाची, कीर्ती मानवाची सांगू नये. संतांचा स्वभाव आहे, जर कोणाचं जर वर्णनच जर करायचं असेल ना, ते फक्त आणि फक्त देवाचं करायचं. तुकोबारायांकडे लोक यायचे, संसाराचं रडगाणं सांगायचे. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय त्यांना म्हणायचे, तुम्ही माझ्याकडे येताय ना, देवाविषयी विचारा, संसाराविषयी ऐकण्याची माझी मनस्थितीच नाही. नका मजपाशी वधो प्रपंचाचे विषयी, प्रपंचाच्या विषयी मला काही विचारू नका, कारण बोलण्याची नाही आता देवाविना काही, एका देवाच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं काही बोलायचं नाही. संत महात्मे असे असतात की देवाच्या व्यतिरिक्त दुसरं काही बोलत नाही. सुदाम्याने नकार दिला. गोष्ट कळाली त्या राजाला की आपलं गुणगान करण्याकरता या सुदामाने नकार दिला. आधीच दरिद्री आहे, आधीच घरामध्ये अठरा अठरा विश्व दारिद्र्य आहे, त्यामध्ये.